magel tyala solar योजनेअंतर्गत अर्ज दाखल करून झालाय, पैसेही भरलेत. रात्री अचानक व्हेंडरची यादी आली आणि घाईघाईत व्हेंडर सिलेक्शन देखील झाले आहे. पण आता पुढे काय? सर्वे करावा लागेल. कोण बरं करणार सर्वे? कधी होईल सर्वे? असे अनेक प्रश्न पडलेत, बरोबर ना? चला तर मग सर्वे कसा करायचा याच विषयावरती आज आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी जिजाई क्रिएशन मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. याआधी या यूट्यूब चॅनलवरती मी दोन व्हिडिओ बनवलेत या योजनेसंदर्भात. एक व्हिडिओ हा पूर्ण योजनेची माहिती देतो आणि दुसरा व्हिडिओ हा आपल्या अर्जाला लागलेली त्रुटी कशी सॉल्व्ह करायची याबद्दलचं मार्गदर्शन करतो. आपण जर नवीन असाल तर नक्कीच ते दोन व्हिडिओ पहा किंवा ज्यांना त्याची गरज आहे त्यांना ते व्हिडिओ शेअर करा. आता जास्त वेळ न वाया घालवता आपण आपल्या मुद्द्यावर बोलूयात, म्हणजेच सर्वे कसा करायचा. असं समजूयात की आपण व्हेंडर सिलेक्शन केले आहे आणि आता आपल्याला प्रतीक्षा आहे ती सर्वेची. बऱ्याच अर्जदारांचे बरेच प्रश्न आहेत. त्या प्रश्नांकडे जाण्याआधी आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, ती म्हणजे ही सर्व प्रोसेस ऑनलाईन आहे. ऑनलाईन म्हणजे काय, की तुम्ही अर्ज दाखल करता, पैसे भरता, व्हेंडर सिलेक्शन अर्ज मंजूर होतो, व्हेंडर सिलेक्शनसाठी येतो. या सर्व बाबी असं दर्शवतात की ही पद्धत, ही जी प्रोसेस आहे ती पूर्ण ऑनलाईन आहे. एक उदाहरण सांगायचं झालं तर तुम्ही ज्या क्षणी व्हेंडर सिलेक्शन केलेलं असतं त्याच वेळी तुमचा अर्ज हा पुढच्या प्रक्रियेसाठी पुढच्या प्रक्रियेसाठी दाखल केला गेलेला असतो. म्हणजेच अर्जदारांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की व्हेंडर सिलेक्शन केल्यानंतर मेसेजची वाट पाहत बसायची नाही. मेसेज कधी येतो, आला तर आनंदच आहे, नाही आला तरी आनंद आहे. आपल्याला माहित आहे पुढं काय करायचं आहे. पुढं तुम्हाला जवळच्या म्हणजेच ज्या एरियामध्ये आपला पंप बसणार आहे त्या एरियाच्या लाईनमॅनशी संपर्क साधायचा आहे. आता लाईनमॅनची नियुक्ती कोण करतं तर ते महावितरण करतं. आपल्या आपल्या एरियासाठी लाईनमॅनची नियुक्ती केलेली असते आणि त्या एरियाच्या लाईनमॅनच्या कडे एक मोबाईल ऍप्लिकेशन असतं ज्याचं बहुधा नाव लाईनमन हेच असावं आणि त्या ऍपमध्ये तुम्ही व्हेंडर सिलेक्शन केल्या केल्या आपल्या अर्जाची माहिती अद्ययावत होते. ज्या क्षणी तुम्ही त्याच्याशी संपर्क साधाल त्यावेळेस त्याला तुम्ही आपली माहिती द्यायची आहे, मी अमुक अमुक अर्जदारक आणि शेतकरी बोलतोय वगैरे वगैरे, आणि मी अशी अशी व्हेंडर सिलेक्शन केलेलं आहे सर्वेसाठी येण्यासाठी. लाईनमन त्या ऍपमध्ये ते डिटेल्स आलेले आहेत का नाहीत पाहतो आणि लगेच सर्वेसाठी तयार होतो. आता प्रश्न इथं असा येतो की सर्वे करताना कंपनीच्या प्रतिनिधीची आवश्यकता आहे का नाही? खरं सांगू, तर हे सर्व लाईनमॅनच्या हातात आहे. मी बऱ्याच अर्जदारांशी बोललो, बऱ्याच जणांचे अर्ज मंजूर झालेत. काही लोकांच्या ठिकाणी कंपनीचे प्रतिनिधी आणि लाईनमन दोन्ही उपस्थित होते. काही ठिकाणी कंपनीचा प्रतिनिधी अजिबात नव्हता. मी पण एक उदाहरण आहे. लाईनमन काय करतात, त्या एरियामध्ये येतात. त्या एरियामध्ये आल्यानंतर ना त्यांना जिओ लोकेशन अलो केलं, ॲपला त्या अलो करावं लागतं, जे की तुमच्या ज्या ठिकाणी पंप बसणार आहे त्याचे डिरेक्शन्स म्हणजे दिशा सगळ्या त्या ॲपमध्ये सबमिट केल्या जातात. जलस्रोताचे फोटो काढले जातात. ज्यांचा पंप आहे म्हणजे जो अर्जदारक आहे त्यांचा आणि लाईनमनचा फोटो सुद्धा काढला जातो. हे सर्व का, तर हे सर्व गोष्टींची पूर्तता पुढं कंपनीला आणि महावितरणला कळवण्यासाठी केलं जातं. आता मी तुम्हाला एक सल्ला देतो, फार मोलाचा. जेव्हा केव्हा आपण लाईनमनशी संपर्क साधाल तेव्हा जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून संपर्क साधायचा आहे. आता मी असं का म्हणालो, त्याचं कारण तुम्हाला सर्वे केल्यानंतर समजेल किंवा ज्या लोकांचे सर्वे झालेले आहेत त्यांना हे मनानेच कळालेलं असेल. त्याबद्दल मला जास्त तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाहीये. आता तीन प्रश्न तर म्हटले, सर्वे कधी करायचा, कोणाकडून करून घ्यायचा आणि कंपनी पुरवठादाराच्या प्रतिनिधीची तिथे आवश्यकता आहे का नाही. ज्या क्षणी सर्वे होतो त्यानंतर ना आपल्या अर्जाचं स्टेटस बदललं जातं. जेव्हा तुम्ही निवड करता त्यावेळेस त्याचं स्टेटस हे पुरवठादाराची निवड केली जाते, केली आहे असे होतं. आणि ज्यावेळेस वायरमन सर्वे पूर्ण करतो त्याचवेळी त्याचं स्टेटस हे संयुक्त पाहणी अहवाल सादर केला किंवा जॉईंट सर्वे रिपोर्ट सबमिटेड असा त्याचा स्टेटस बदलला जातो. हे फार सोपं आहे, लाईनमनला बोलवणे आणि काम करून घेणे. माझे आपणा सर्वांना इतकंच म्हणणं आहे की आपण एक विचार करायचा आहे या ठिकाणी की आपण अर्ज भरल्यानंतर किती कालावधी गेला या प्रोसेसपर्यंत येण्यासाठी आणि इथून पुढे अर्ज मंजूर होणे म्हणजे लाईनमनचा सर्वे मंजूर होणे, अर्जाची ऑर्डर निघले आणि त्याच्यानंतर साठ दिवसाची मुदत ही व्हेंडरला दिली जाते सौर पंप बसवण्यासाठीची. ह्या सगळ्या गोष्टीचा काळाचा देखील विचार आपण सर्वे करताना करून घ्यायचा आहे. सो किती वेळ त्याच्यात दौडायचा, म्हणून कोणत्याही मेसेजची वाट पाहत बसू नका. लाईनमनशी संपर्क साधा आणि आपला सर्वे पूर्ण करून घ्या. कोणता वायरमन किंवा कोणताही लाईनमन जर मुद्दामून सर्वेसाठी त्रास देत असेल तर आपल्याला वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा कायद्याद्वारे अधिकार आहे, त्याचा देखील आपण विचार करू शकतो.
बरोबर? तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. आवडला जर नसेल तर डिसलाईक करायला देखील विसरू नका. पण असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला, माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात नवीन विषयासह. धन्यवाद.